समर्थ महाराज. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत स्कंदमातेची देवीची सविस्तर कथा. उद्या स्कंदमाता ही नवरात्री पाचवी दिवसाची इथे पूजा केली जाते. त्याची आपण आता सविस्तर पूर्ण कथा आणि त्याचे महत्त्व जाणून घेऊ. तर चला सुरुवात करू. स्कंदमाता ही नवरात्रीतील पाचवी देवी असून ती भगवान कार्तिकेय यांची माता आहे. स्कंदमाता ही करुणामाई आणि भक्तांना इच्छित फल देणारी देवी मानली जाते. तिचे वाहन सिंह आहे आणि ती चार हातांनी युक्त आहे. दोन हातांना कमळ धारण केले आहे, एका हाताने वरद मुद्रा आणि तिच्या मांडीवर बाल स्वरूपात भगवान स्कंद विराजमान आहेत. स्कंदमातेच्या उपासना केल्याने भक्तांना मानसिक शांती, ज्ञान, वैभव आणि पुत्रप्राप्तीचे वरदान मिळते. स्कंदमाता देवीची कथा अशी आहे की तारकासुरांचा अहंकार आणि ब्रह्मदेवाचा वरदान. सृष्टीच्या सुरुवातीच्या काळात तारकासूर नावाचा एक महाप्रतापी आणि बलाढ्य असुर होता. त्याने कठोर तपस्या करून ब्रह्मदेवाला प्रसन्न केले आणि एक अद्भुत वरदान प्राप्त केले. ब्रह्मदेवाने त्याला वर मागण्यास सांगितले असता त्याने असे वरदान मागितले की माझा वध फक्त भगवान शंकराचा पुत्र करू शकेल, कारण शिवशंकर योगमार्गी होते आणि विवाह करणारे नाहीत असे त्याने गृहीत धरले होते. वरदान मिळताच तारकासूर अधिक उद्धट झाला. त्याने देवतांवर अत्याचार सुरू केले. स्वर्ग आणि पृथ्वीवरील संत ऋषीमुनी यांना त्रास देऊ लागला. त्यांच्या भीतीने सगळे देवता ऋषी घाबरले व त्यांनी भगवान विष्णूंची शरण जाण्याचे निर्णय दिला. भगवान विष्णूंचे मार्गदर्शन देवांनी भगवान विष्णूंकडे जाऊन मदत मागितली. तेव्हा भगवान विष्णूंनी सांगितले की तारकासुरांचे अंत करण्यासाठी भगवान शंकराचा विवाह होणे आवश्यक आहे, कारण त्यांचा पुत्रच त्यांचा वध करू शकतो. तेव्हा सर्व देवांनी पार्वती मातेची कठोर तपस्येचे स्मरण केले. पार्वती देवीने भगवान शंकरांना पतिरूपात मिळवण्यासाठी कठोर तपस्या केली होती. अखेर तिच्या तपश्चर्याने भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी तिच्याशी विवाह केला. कार्तिकेयाचा जन्म आणि त्याचा पराक्रम काय आहे? तर शिवपार्वती यांचा विवाह झाल्यानंतर त्यांना एक तेजस्वी पुत्र झाला, जो स्कंद किंवा कार्तिकेय म्हणून ओळखला जातो. भगवान स्कंद हे अत्यंत शक्तिशाली आणि बुद्धिमान होते. जेव्हा स्कंद मोठे झाले तेव्हा देवतांनी त्यांना तारकासुराचे वध करण्यासाठी पाठवले. भगवान स्कंदांनी आपल्या पराक्रमाने तारकासुराचा वध केला आणि देवांना त्यांच्या अत्याचारापासून मुक्त केले. स्कंदमाता रूपाची महिमा. भगवान स्कंद आपल्या बाल्यावस्थेत असताना माता पार्वतीने त्यांचे पालनपोषण केले आणि त्यांना सर्व प्रकारच्या संकटापासून संरक्षण दिले. त्यामुळे त्या स्कंदमाता या स्वरूपाने पूजल्या जातात. या आपल्या भक्तांचे पालन करणाऱ्या आणि संकटातून तारून देणाऱ्या देवी म्हणून ओळखले जाते. स्कंदमाता आपल्या भक्तांना पुत्रप्राप्तीचे आणि सौभाग्याचे वरदान देते. त्यांच्या कृपेने भक्तांना सात्विक शांतता आणि मोक्षप्राप्ती होते. स्कंदमाता पूजेचे महत्त्व आणि विधी. पूजेच्या दिवशी नवरात्रीत पाचव्या दिवशी स्कंदमातेची पूजा केली जाते. पूजा विधी अशी आहे की पूजेपूर्वी स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करावी. नंबर 2, देवीच्या मूर्तीला किंवा फोटोला गंगाजलाने शुद्ध करावे. देवीला कमळ किंवा मोगऱ्याचे फुले अर्पण करावी. नंबर 4, नैवेद्य म्हणून फळे किंवा खीरीचा प्रसाद अर्पण करावा. ओम देवी स्कंदमाताय नमः या मंत्राचा जप करावा. महाआरती करून देवीची कृपा प्राप्त करावी. स्कंदमाता उपासनेचे फायदे. मातृत्व सुख प्राप्त होते, मनशांती आणि आध्यात्मिक उन्नती होते. सर्व प्रकारच्या अडचणी आणि संकटापासून मुक्ती मिळते. भक्तांमध्ये संयम आणि सात्विकता निर्माण होते. यातून निष्कर्ष असाच निघतो की स्कंदमाता ही ममता, करुणा आणि शक्तीचे प्रतीक आहे. आपल्या भक्तांची संकटापासून मुक्तता करून त्यांना आशीर्वाद देणे हेच तिचे मुख्य कार्य आहे. जो कोणी श्रद्धेने तिची उपासना करतो त्याला मानसिक आणि आध्यात्मिक समाधान लाभते. जय स्कंदमाता.